सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रावण महिना उद्यापासून सुरू होत आहे, तर आपण श्रावणातले शुक्रवार जिवती व्रत या व्रताविषयी थोडीशी माहिती आपण आज ह्या ह्या विषयावर आपण थोडक्यात मी बोलणार आहे. तर जिवती व्रत कधी करायचे, कसं करायचे, श्रावणात करायचं व्रत आहे चार शुक्रवार, तर ते कसं करायचं, क कोणत्या पद्धतीनं करायचं, जिवती देवी म्हणजे नेमकी कोणती देवी, ह्याबद्दल थोडीशी माहिती मी आज सांगणार आहे. तर जिवती देवी किंवा तिला जिवती माई असं सुद्धा ही एक कुलस्वामिनी असं मानलेली जा मानली जाते, म्हणजे काही काही ठिकाणी म्हणतात. तर ही देवी आपल्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी, सुखसमृद्धीसाठी, आपल्या सौभाग्यासाठी पूजली जाते किंवा त्याचं पूजन पूजा अर्चना केली जाते. तर श्रावण महिन्यातल्या पहिल्या शुक्रवारी म्हणजे हे चार शुक्र, कधी कधी श्रावणामध्ये पाच पण शुक्रवार येतात, तर शक्यतो चार येतात, तर चार शुक्रवार ही आपण हे व्रत करायचं असतं. तर श्रावणातले हे शुक्रवार हे मुख्यतः जिवती देवी महाराष्ट्रात पूजली जाणारी एक ग्रामदेवतासुद्धा आहे असंही म्हटलं जातं. तर ते आपल्या काही म्हणजे काही काही स्त्रिया, मी आधीच म्हणलेलं आहे की सौभाग्य, पतीचं दीर्घायुष्य, संतती प्राप्तीसाठी किंवा संततीच्या रक्षणासाठी आपण ह्या देवीला देवीचं पूजन करायचं असते. तर थोडक्यात म्हणजे ही देवी कोणती आहे, तर ही जिवती देवी कोणती आहे, तर हे पार्वतीचंच रूप आहे असं अध्यात्मामध्ये पण सांगितलेलं आहे. तर जीव जिवती म्हणजे काय, तर आपलं जिवंत ठेवणारी अशी देवी आहे, म्हणून तिला जिवती नाव दिलेलं आहे. तर ही देवी संकटापासून आपल्याला वा मुलाचं आपल्याला रक्षण करते आणि ती त्याच्यासाठी आपल्याला हे व्रत कर व्रत करावं असंही आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. तर थोडक्यात म्हणजे काय, तर आप देवीच्या कृपेने आपल्या कुटुंबाचं सु रक्षण व्हावं, सुखात राहावं ही म प्रार्थना देवीच्या चरणी आपण करतो, करण्यासाठी व्रत करतो. तर श्रावण मासात थोडक्यात म्हणजे काय, श्रावण मासामध्ये शक्तीची उपासना अत्यंत फलदायी मानलेली आहे. तर आपण काय म्हणजे आता पूजा केल्यानंतर काय मिळतं आपल्या देवीचं म्हणा, देवाचं पूजा काय, आत्मबल, संयम आपल्याला ह्याची प्र फलप्राप्ती होते, त्याच्यामधून विश्वास, will power मिळते. आणि हे व्रत श्रावणामध्ये मध्ये आज फलदायीसुद्धा मानलेलं आहे. तर आपण असं म्हणतो की व्रत झाल्यानंतर हे जिवती देवीचं, हे देवी आप आपल्या कुटुंबाचं रक्षण कर, ही मनातून केलेली प्रार्थना म्हणजेच ह्या व्रताचं हृदय आहे असंच मला वाटतं. तर ही पूजा म्हणजे काय, आता जिवती देवीची पूजा अर्चना म्हणजे काय, देवतेशी बोलणं, संवाद साधणं असंच मला वाटतंय. तर थोडक्यात म्हणजे काय, ही जिवती देवीची पूजा अर्चना म्हणजे सौंदर्य, समर्पण आणि संरक्षण याचा त्रिवेणी संगम आहे असंच मला वाटतं. तर आणि भारतीय परंपरेनुसार सौभाग्यवती स्त्रीचं हे कसं सौंदर्य आणि दीर्घायुष्य तिच्या पतीच्या आणि मुलाच्या सु सुखातच आहे असं मला तर वाटतं. तर आणि ही जिवती देवीचं म्हणजे काय, शुक्रवारी आपण नित्यनियमाप्रमाणे आपले पूजा अर्चना देवाची केल्यानंतर आपण मी समोर स्क्रीनवर दाखवत आहे जिवती देवीचं ते बाजारात मिळतं, तर ते का कागद मिळतो, ते कागदाचा आपण फोटो फ्रेमसुद्धा करू शकतो. तर ते स्क्रीनवर मी दाखवलेलं आहे जिवती देवीचं, ते चित्र लावायचं, त्याची पूजा वगैरे छानपैकी अर्चना करायची आणि फुलं उपलब्ध असले असले म्हणजे असतातच, फुलं आणायची आणि त्या दिवशी हिरवं साडी किंवा हिरवा बांगड्या घालायच्या. का जिवती देवींना देवीच्या व्रतामध्ये मी आधीच सांगितलेलं आहे की हिरव्या हिरवा कलर वापरायचा, तर हिरव्या कलरच्या बांगड्या, हिरवीची हिरवी साडी असं आपण वापरायचं. तर त्याची पूजा अर्चना करायची, गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा, तो खूप महत्त्वाचा असतो शुक्रवारी. आणि सवाष्ण सांगायची, शुक्रवारी आवर्जून सवाष्ण सांगायची. हे मला अजून एक म्हणावं असं वाटतं की आता दर शुक्रवारी श्रावणाच्या चार शुक्रवारी आपण सवाष्ण सांगायची असती, पण हे सवाष्ण सांगण्याचं जे व्रत आहे किंवा हे सांगण्याची पद्धत आहे ही लुप्त होत चाललेली आहे. आता कोणी सहसा हे सांगत नाही आहे. तरी पण मला वाटतं की महिला वर्गाने थोडासा वेळ काढून हे श्रावणातलं जिवतीचं व्रत म्हणजे चार शुक्रवार तरी आपण सवाष्ण सांगावी, तिची तिचा तिला मानपान द्यावा, तिची षोडोपचारे आपण देवीची जशी पूजा अर्चना करतो तसंच तिला मानपान द्यावं, तिचं आल्यानंतर पाय धुवावेत, पाटावर बसावं, कुंकू मळवट भरावं, तिला आवडलं तर मळवट भरणंसुद्धा योग्य असतं. आणि मी तर पहिले सांगते, अजूनही सांगते की कुमारिका मिळाली तर फारच चांगलेलं आहे, अलभ्य लाभ असतो. म्हणजे कुमारिका ही सुद्धा सवाष्णीसारखीच महत्त्वाची आहे, देवीच्या व्रतामध्ये पण आहे आणि एरवीसुद्धा आहे. असं हे व्रताचं म्हणजे दर शुक्रवारी चार किमान आपण बारा महिने जर शुक्रवार नाही केले तरी चालतं, पण श्रावणातले शुक्रवार हे हमखास हे म्हणजे महिला वर्गाने हे करावं. तर ज्यांचं तसं तर ह्या कहाणीमध्ये कहाणी आहे तिच्या चातुर्मासामध्ये च्या पुस्तकामध्ये शुक्रवारची, तर ती कहाणी वाचावी, नंतर आरती पण करावी, आर मग नंतर आपण संध्याकाळी जेवण करायचं असतं, असं हे व्रत असतं. दिवसभर आपण फलाहार घ्यायचा, समजा तब्येतीनं नाही जमलं आपल्याला तर उपवासाचं खायचं, उसळ भगर खाऊन आपण व्रत करू शकतात. फक्त चार शुक्रवार करायचे, शक्यतो पाच कधी तरच येतात, पण श दरवेळेस चारच येतात, तर चार शुक्रवार हे व्रत करायचं असतं. तर तसं पोथी म्हणजे कथेमध्ये असं सांगितलं की पहिला मुलगा आहे होता त्या हिला, तर ते व्रत के त्यांनी तिनं हे व्रत केलेलं आहे. पण असं काही नसतं की मुलगा असो की मुलगी असो, कोणी असो, पण हे व्रत करायचं. आणि कहाणीमध्ये असं पण सांगितलं की स सवाष्ण सांगताना आपण लेकरूवाळी सवाष्ण सांगायचं असं क कहाणी सांगितलेलं आहे. तर आपण ते सांगायचं आणि ते ओटी वगैरे दक्षिणा तिला द्यायची आणि तिला मानपान द्यायचा आवर्जून. हे मी तर दोन पहिले सांगितले आणि अजूनही म्हणते की हे लुप्त व्र होत चाललेलं आहे सवाष्ण सांगणं. शक्यतो आता कोणी स सवाष्ण हे प्रथा बंदच पडल्यासारखी झालेली आहे, असं शक्य कोणी आता सांगत नाही आहे. तरी पण आपल्या पूर्वजांनी जे क रीतिरिवाज लावले आहेत ते आपण करावेत असंच मला मनापासून वा वाटतं, म्हणून मी ह्या हे व्हिडिओ म्हणजे ब बनवलेला आहे. आणि जिवती देवीची थोडी थोडक्यात माहिती पण सांगितलेली आहे की म्हणजे जिवती देवी कोण होती, कुठं कुठे म्हणजे कशामुळं आपण व्रत करायचं. तर आपल्या सौभाग्यासाठी, आपल्या पुत्राच्या रक्षणासाठी, आपल्या सु स सुख समृद्धीसाठी हे व्रत आपण करायचं आहे. आणि हे व्रत मी तर आधीच म्हणले की हे जिवती देवी म्हणजे पार्वतीचंच प्रतीक आहे आहे म्हणून ते आपल्याला आपल्या सौभाग्याच्या रक्षणासाठी, आपल्या पुत्राच्या रक्षणासाठी जिवती देवीची आपण प्रार्थना करूयात आणि तिचा तिची कृपा आपण मिळवूयात. तर हर हर महादेव, जय जिवती माये. तर आपला व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय जिवती देवी कृपा करी भक्तावरी, जय जिवती देवी कृपा करी भक्तावरी. मनाच्या कमळात भक्तीची अर्चना करते, मनाच्या कमळात भक्तीची अर्चना करते. श्रावण शुक्रवारी पुरणाचा नैवेद्य, सुवासिनीला बोलवणे हळदी कुंकू ओटी. जय जिवती देवी कृपा करी भक्तावरी, जय जिवती देवी कृपा करी भक्तावरी. पुत्राचे रक्षण तू करीसी, देई सौभाग्याचे वरदान. पुत्राचे रक्षण तू करीसी, देई सौभाग्याचे वरदान. जय देवी जय जिवती देवी कृपा करी भक्तावरी, जय जिवती देवी कृपा करी भक्तावरी. तर ही रचना केलेली आहे आणि ही जिवती देवीला समर ही आरती जिवती देवीला समर्पित आहे. तर स्क्रीनवर फो कागद आहे, तर ते मला सा थोडंसं सांगायला विसरलं. तर दुर्वा मिळतात, तर दुर्वा आणि आघाडा मिळतात, तर ती त्याची माळ पण आपण फोटोला लावायची आणि माळ वस्त्र पण लावायचं. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय.